नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. सकाळचे दहा वाजतायत. मी वर्षा नलवडे आणि आपण पाहताय N D T V Marathi. सुरुवातीलाच बातमी अतिशय महत्त्वाची आहे. परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र अव्वल स्थानी आला आहे. देशातील सगळ्या एकूण गुंतवणुकीच्या बावन्न पूर्णांक सेहेचाळीस टक्के वाटा हा महाराष्ट्राचा आहे. एप्रिल ते जून दोन हजार चोवीस या तिमाहीत सत्तर हजार सातशे पंच्याण्णव कोटींची गुंतवणूक करण्यात आली आहे. तर देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट करत ही सगळी माहिती दिली आहे. परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्र हा अव्वल स्थानी आला आहे. देशातील एकूण गुंतवणुकीच्या बावन्न पूर्णांक सेहेचाळीस टक्के वाटा हा महाराष्ट्राचा आहे. तर अभिनंदन महाराष्ट्र, अतिशय आनंदाची बातमी. देशातील एकूण गुंतवणुकीच्या बावन्न पूर्णांक सेहेचाळीस टक्के परकीय गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात असल्याचं ट्विट हे फडणवीसांनी केलंय. राज्यात दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात सत्तेत असताना एकूण तीन लाख बासष्ट हजार एकशे एकसष्ट कोटी रुपये परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात आली होती. अडीच वर्षात आम्ही पाच वर्षांचं काम करून दाखवू हे पहिल्याच दिवशी ठणकावून सांगितल्याचं फडणवीसांनी ट्विटमध्ये म्हटलंय. आता सव्वा दोन वर्षात तीन लाख चौदा हजार तीनशे अठरा कोटी रुपयांची गुंतवणूक आम्ही आणून दाखवल्याचंही फडणवीसांनी म्हटलंय. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रौनक कुकडे आहेत आपल्यासोबत. रौनक, आपण पाहतोय परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्र अव्वल स्थानी आलाय.
निश्चितपणे वर्षा आपण बघू शकतो की ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस यांनी सरकारमध्ये आल्यानंतर जे वक्तव्य केलं होतं की एफ डी आय मध्ये महाराष्ट्राला नंबर वन स्टेट आपल्याला बनवायचं आहे, कारण तेव्हा जेव्हा ते मुख्यमंत्री होते दोन हजार चौदा ते एकोणीस त्या दरम्यान देखील एफ डी आय मध्ये महाराष्ट्र गुजरातला मागे टाकून नंबर वन स्थानवर अनेक वर्षांपासून जी आहे ती कामगिरी महाराष्ट्राने केली होती.
हम्म हम्म हम्म
आणि आता हा जो आकडा जो देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट केलेला आहे त्याचं जर आपण अनालिसिस केलं तर दिल्ली, कर्नाटक, गुजरात, तमिळनाडू यासारखे जे मोठे राज्य आहेत त्यांना देखील अनेक यांनी मागे सोडून महाराष्ट्र जो आहे तो नंबर वन स्थानावर पाहायला मिळालेला आहे. जवळपास फिफ्टी टू पर्सेंट हाईक जी आहे ती पाहायला मिळते या गुंतवणुकीच्या माध्यमातून. त्यामुळे निश्चितपणे अनेक लोक जे विरोधक आहेत ते सरकारवर या संपूर्ण संदर्भात टीका जे आहे ते करत होते. मात्र ही जी आकडेवारी समोर आलेली आहे निश्चितपणे यांनी जो सरकारचा कॉन्फिडन्स आहे तो वाढणार आहे आणि निवडणुकीच्या आधी अशा स्वरूपाची जर आकडेवारी जनतेला माहिती मिळत असेल तर निश्चितपणे याचा फायदा देखील निवडणुकीमध्ये महायुती सरकारला होऊ शकतो. वर्षा.
निश्चितच रौनक, खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.